श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या छोट्याशा एका व्हिडिओमध्ये. तर स्वामी भक्तांनो, आज तुम्हाला मी एक छोटासा उपाय सांगणार आहे. हा उपाय केल्याने आपल्या जीवनातील समस्या हळूहळू हळूहळू कमी होण्यास मदत होतात. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये दुःख संकट येतच असतात आणि त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी आपण मार्ग शोधत असतो. काही उपाय असतात ते सुद्धा आपण करतो आणि त्या उपायाने आपल्याला बराच असा चांगला अनुभव येतो, फरक पडतो. तर असाच एक छोटासा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला हा उपाय मंगळवारच्या दिवशी करायचा आहे आणि महादेवाच्या मंदिरात जाऊन तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव टाईप करा. महादेव तुमच्या समस्या नक्कीच दूर करतील. तर तुम्हाला एक धतुरा घ्यायचा आहे आणि तो फोडायचा आहे. आतमधला भाग काढून तुम्हाला तो महादेवाला अर्पण करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक लोटा जल महादेवाला अर्पण करायचं आहे. तर त्या धतुऱ्यामधला आतमधला भाग काढून घ्या एका वाटीमध्ये आणि एक लोटा पाणी घ्या. तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जाऊन तो आतमधील जो भाग आहे धतुऱ्यामधला तो काढलेला तो महादेवाला अर्पण करायचा आहे आणि आपल्या मनातील ज्या इच्छा आहे, समस्या आहे, संकट आहे, तुम्हाला महादेवाला सांगायचे आहेत आणि ते दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. किंवा नोकरी लागत नसेल तर चांगल्या नोकरीसाठी तुम्हाला महादेवाला प्रार्थना करायची आहे आणि त्यावर एक लोटा जल अर्पण करा. हा उपाय केल्याने तुमच्या समस्या नक्कीच दूर होतील. महादेव तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करतील. तर हा उपाय तुम्हाला मंगळवारच्या दिवशी करायचा आहे. श्री स्वामी समर्थ.